Hello friends, Nileema's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे एक पौष्टिक अशी एक recipe. तर इथे मी बनवणार आहे डाळव्यापासून सत्तू. तर चला तर फ्रेंड्स, याकरिता काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊया. इथे मी घेतलं आहे डाळवा, त्यानंतर इथे मी घेतलं आहे तूप आणि इथे घेतलं आहे मी विलायची. इथे मी घालत आहे थोडंसं तूप, जवळपास 1 चमच मी तूप घातलेला आहे. त्यानंतर जो डाळवा आपण घेतलेला आहे तो आपण थोडासा यामध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवर आपण याला थोडं रोस्ट करून घेणार आहोत. इथे मी याला असं हलकंसं रोस्ट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं ब्राउनिश कलर आलेला आहे. आणि हे खूप पौष्टिक असतात फ्रेंड्स, हिवाळ्यामध्ये खास करून. आता हे इथे भाजून रेडी झालेलं आहे. मी याला छान असं रोस्ट करून घेतलेलं आहे. आपण याला थोडा वेळ थंड होऊ देणार. तर तुम्ही बघू शकता किती छान असे हे भाजून झालेले आहे इथे आणि थंडीसुद्धा झालेले आहे. आता मी याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. त्यानंतर मी टाकते विलायची आणि आता आपण याला फिरवून घेऊया मिक्सरमधून. तुम्ही बघू शकता असं आपल्याला फाईन पावडर याला करून घ्यायचं आहे. एकदम बारीक मी फिरवून घेतलेला आहे. इथे मी जवळपास 4 ते 5 चम्मच तूप घालणार आहे. तूप गरम झालेलं आहे. तर आता मी इथे जे आपण पावडर करून घेतलेलं आहोत ते घालताय मी. आणि इथे मी याला तुपामध्ये लो फ्लेमवर छान भाजून घेणार आहे. आणि असं जर तुम्ही छानपैकी जर भाजून घेतलं तर जवळपास 2 ते 3 महिने आरामात टिकते व्यवस्थित. आणि इथे जे थोडे खडे पकडलेले आहेत तूप घातल्यामुळे ते आपण छान असे मोकळे करून घेणार आहोत. याच चमचने आपल्याला प्रेस करायचं आहे. इथे याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, थोडासा ब्राउनिश कलर येतोय याला. आणि मी आणखी 1 चम्मच तूप घालते इथे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे छान असं भाजून झालेलं आहे आणि स्मेलसुद्धा खूप छान येत आहे. तर सत्तूचे बरेचसे बेनिफिट्स आहे. उन्हाळ्याबरोबरच आपण हिवाळ्यामध्ये सुद्धा याला खाऊ शकतो. एक खूप असा छान असा हा ऊर्जेचा स्रोत आहे सत्तू. पॉवर हाऊस म्हटलं जाते याला. यामध्ये बरेच प्रथिने आहे, त्याचप्रकारे लोह, मॅग्नेशियम असे तत्व आहे आणि यामुळे आपल्याला वेट लॉस करण्यासाठी सुद्धा मदत मिळते. एक इन्स्टंट एनर्जीचा स्रोत म्हणून आपण याला यूज करू शकतो. त्याचबरोबर रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी पण याचा यूज केला जातो. तर ही इन्स्टंट अशी एक recipe आहे फ्रेंड्स, जे तुम्ही इझिली बनवू शकता घरी. आणि याचे बरेचशा वेळी तुम्ही मल्टिपल रेसिपीज बनवू शकता, जे मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर इथे जे मी सत्तू भाजून घेतलं आहे जवळपास 1 ते 2 महिने आरामात टिकते. आणि तुम्हाला जर एक इन्स्टंट अशी एक छोटीशी recipe सांगायची तर इथे मी जे भाजून घेतलेलं आहे सत्तूचं पीठ, तर त्यामध्ये तुम्ही मिश्री किंवा जॅगेरी पावडर किंवा जॅगेरी टाकून दुधात छान मिक्स करून ड्रायफ्रूट्स घालून तुम्ही खाऊ शकता. एक इन्स्टंट अशी recipe आपली बनवू शकते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा. या व्हिडिओला मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच मल्टिपल अमेझिंग रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you.